किती लोकांचे जीव गेले या रस्त्यात.
4 कोटीचा लायना पूल बांधला, तो एकाच पाण्यात वाहून गेला. 4 कोटीचा लायना पूल बांधला, तो एकाच पाण्यात वाहून गेला. 10 वर्षापासून हा रोड झाला नाही, हा भ्रष्टाचारच आहे.
किती लोकांचे जीव गेले या रस्त्यात. तो आला की तो येते, तो सोडून जाते, अशामुळे या रस्त्याचं काम होऊन नाही राहिलं.
सध्या मी Akola Loksabha मतदारसंघामध्ये आहे. अकोला ते मध्य प्रदेशकडे जाणारा जो अकोट रस्ता आहे, अकोला अकोट रस्ता, या रस्त्यावर या रस्त्याचं काम गेल्या 3 लोकसभा टर्मपासून सुरूच आहे. 2014 पासून ते आता 2024 पर्यंत या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपये मंजूर झालेले आहेत, परंतु या रस्त्याची अवस्था जर आपण बघितली तर अशा पद्धतीचा रस्ता हा आपल्याला जागोजागी पाहायला मिळतोय.
हे आता रोड झाला, आता हा 4 कोटीचा पूल बांधला जाईल. आता हा पैसा कोणा शासनाचा आहे की जनतेचा आहे? 4 कोटीचा लायना पूल बांधला, तो एकाच पाण्यात वाहून गेला. हा पैसा कोणाचा गेला? जनतेचा गेला की शासनाचा गेला?
या रस्त्यावर पूल पण नीट नाही, रस्त्याला भेगा पडल्या, नक्की काय प्रॉब्लेम काय काय भ्रष्टाचार झाला आहे की काय?
पूल नाही, रस्ता नाही. आता हे भ्रष्टाचारच आहे ना सर. आता हे साऱ्याला समजते, आता साध्या लोकांना समजते हा भ्रष्टाचार आहे. 10 वर्षापासून हा रोड झाला नाही, हा भ्रष्टाचारच आहे. हे भ्रष्टाचारच आहे. आता 3 वेळा खोदला रस्ता, भेगा पडेला रस्त्याले, अजूनही रस्ता नाही, म्हणजे गाडी येत नाही, ऍक्सिडेंट खूप होता.
किती वर्ष झाले?
10 वर्ष होऊन राहिले, अजून रोड उकरेला आहे ती उभ्या फाट्या. हो, आणि हे 4 कोटी तर बरं, हे जनतेचे खाल्लेच त्यानं, हे बिलकुल सब हेच आहे, गॅरंटीत पैसे खाल्ले. हे इलेक्शनले पैसा लावतील आता, तो 4 कोटी घेतले, हे काय फायदा आहे त्याचा सांगा मला तुम्ही. आता पहिल्याच पाण्यात वाहून गेला रस्ता.
या रस्त्याची दुर्मिळ अवस्था आहे. 10 वर्ष झाले रस्ता होऊन नाही राहिला. किती लोकांचे जीव गेले या रस्त्यात.
रस्ता का होत नाही? काय त्याचं कारण आहे माहिती आहे?
रस्ता होत नाही. ठेकेदार, हा ठेकेदार आला की तो ठेकेदार सोडून जाते, रस्ता तसा पेंडिंग पडते. तो आला की तो येते, तो सोडून जाते, अशामुळे रस्त्याचं काम होऊन नाही राहिलं.
किती ठेकेदार गेले आता?
असे काही ठेकेदार चालले गेले काम सोडून. प्रॉब्लेम म्हणजे गड्डे हे अजून इथून उकळतात, तिथं उकळतात, तिथून पूर्ण करतात, तिथं उकळतात, असं चालूच आहे.
किती वर्षापासून हे रस्त्याचं काम?
हे 10 वर्ष झाले हा रस्ता अकोला अकोटचा. काही रस्ते होऊन गेले पण हा रस्ता अजून होऊन नाही राहिला.
कारण विदर्भात तर मी खूप चांगले रस्ते सिमेंटचे इथे बघितले, या भागामध्ये
पण या रस्त्याचं उद्घाटन इथून झालं, या महाराष्ट्राच्या सगळ्या रस्त्याचं उद्घाटन इथून झालं. हा निकृष्ट दर्जाचा रस्ता होऊन राहिला.
अजून त्याचं काम पण झालं.
काम झालं नाही. बाकीचे रस्ते पूर्ण झाले पण हा रस्ता अजून तसाच पेंडिंग पडलेला आहे.
अकोट अकोला जो रोड आहे, जो आमच्या गावाला 7 वर्ष झाले, त्या रस्त्याचं बिलकुल अशी अवस्था झालेली आहे की बिलकुल पूर्ण अवस्था म्हणजे खूपच ऍक्सिडेंट हे ते सर्व सर्व हे होऊन आले, काहीच गैरसोय होऊन आली लोकांची.
या रस्त्याची काय अवस्था आहे? कधीपासून रस्त्याचं काम सुरू?
2017 पासून
17 पासून अजून पूर्ण झालं नाही.
पूर्ण झाला काहीच नाही. काही ठिकाणी रस्ता जो खराब आहे, कुठं ज्या भेगा पडलेल्या आहेत, कुठं काही ते तात्पुरते खोदतात, अजून बुजवतात, ऍक्सिडेंट झाले. आता सध्या वैराटचा आमच्या गावचा माणूस बाजूच्या गावचा आहे, खूप मोठा ऍक्सिडेंट झाला, नागपूरला नेलं त्याला.
या रस्त्यासाठी खूप साऱ्या मोठे मोठे अधिकारी येऊन गेले, त्यांनी संपर्क साधला, मोठे मोठे नेते येऊन गेले आणि गावकरी मंडळी येऊन गेली, त्यांनी स्थायी सभा मांडली, यांनी इथं त्याचं पण समाधान निघालेलं नाही.
आंदोलन वगैरे केलं
आणि खूप सारे यामध्ये ऍक्सिडेंट पण झाले. या रोड दुरुस्त व्हायसाठी 10 वर्ष लागत आहे. 10 वर्षात काहीच काम झालेलं नाही या रस्त्याचं.
तर आता इलेक्शनला जे उमेदवार उभे आहेत ते गावात आलेत का? कधी प्रचार केला अजून सुरू झाले का?
प्रचारासाठी आता काय ते वोट मागासाठी आलेला आहे. आता कोणत्याच उमेदवाराकडून काहीच अपेक्षा नाही आहे की कोण करणार आहे. आता सरकार वर तो कोणती आली तर खालती दुसरी येणार आहे, दुसरी आली तर तिसरी येणार आहे. वर तर केंद्रातला माणूस वेगळा असला, विधान सभेतला माणूस वेगळा असला तर ते काही होणारच नाही काम, ते तसंच ठप्पच राहणार आहे.
गोपाळ खेडजवळचा हा भाग आहे सगळा. या ठिकाणी या रस्त्यावर 3 पूल उभारण्यात आलेले आहेत नदीवर. पूर्णा नदीवर उभारण्यात आलेले या 3 पुलांचं आता सध्या काम सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथं कामं होताना दिसत आहेत. खरं तर सुरक्षेची पुरेशी व्यवस्था रस्ता बनवताना त्याच्या कडेला केलेली आपल्याला दिसलेली नाही. परंतु या नदीला पूर आल्यामुळे गेल्या पावसाळ्यामध्ये पूर पाण्याखाली गेल्यामुळे खरं तर लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर चक्कर मारून दर्यापूर मार्गे मार्ग काढावा लागत होता. परंतु एकूणच ही अवस्था बघितली तर सध्या अशा पद्धतीची या रस्त्याची अवस्था आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.